आपल्या समाजामध्ये म्हणजे भारतीय समाजव्यवस्थेमध्ये, कुटुंब व्यवस्थेमध्ये विवाह संस्था एक महत्त्वाची संस्था आहे आणि ती विवाह संस्था प्रत्येक जातीत, प्रत्येक धर्मात ही आहे. मग कुठे मातृसत्तेची आहे, म्हणजे विवाह संस्थेमध्ये कुणी स्त्रिया प्रमुख आहेत, बहुतांश ठिकाणी पुरुष प्रमुख आहेत. परंतु ह्या विवाह संस्था ही आजही आपल्या देशात टिकून आहे. आणि विवाह संस्थेचं वैशिष्ट्य हे ते जर म्हणलं तर आता स्त्री पुरुषांची ही व्यवस्था आहे, तर याच्यामध्ये स्त्री पुरुषाच्या ज्या गरजा आहेत तर त्या गरजा पूर्ण करण्यासाठी मग नातेसंबंध आहेत लावलेले, हे जे जे आहेत ना, तर ह्या विवाह संस्थेमध्ये नवरा बायको हे महत्त्वाचं नातं आहे. मग हे नवरा बायकोचं समाजमान्य नाते असतात, काही समाजाच्या विरोधातले परंतु तयार झालेले तेही नवरा बायकोचे नाते असतात, म्हणजे लव्ह मॅरेजमधले असतील, इंटरकास्टमधले असतील, जमून लग्न केलेले असतील असे, परंतु नवरा बायको हे आहेत. आता आता त्याची हे स्पाऊस म्हणलं जातं आहे त्यांना, जोडीदाराला डायरेक्टली नवरा म्हणून अशी संकल्पना बदल स्पाऊस म्हणून असं बोललं जातं आहे. तर ह्या विवाह संस्थेमध्ये पती पत्नी, नवरा बायको, जोडीदार ही हे टिकून आहेत, कारण त्यांच्या जे काही गरजा असतात तर त्या गरजा पूर्ण ह्या समाजामध्ये होतात, ह्या विवाह संस्थेतून होत असतात. आणि त्याच्यामुळं काय म्हणतात ना, एक स्त्री पुरुषाला जोडीदार म्हणून निवडत असते, एक नवरा पुरुष बायकोला स्त्रीला जोडीदार म्हणून निवडत असतो. आणि त्या विवाह केल्याच्या नंतर म्हणा किंवा लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिल्याच्या नंतर म्हणा किंवा त्यांचं काय जे असेल तर अशा पद्धतीनं त्यांचे नातेसंबंध आणि त्यांचं नातं टिकून असतं. आणि याच्यामध्ये माहिती आहे का, जर नाते हे नवरा बायको असतील, जोडीदार एकमेकासोबत असतील, तर त्यांना बाहेर जायची गरज पडत नाही. आपला नवरा सोडून, आपली बायको सोडून, विशिष्ट परिस्थितीमध्ये विशिष्ट कारणामुळे गरजा पूर्ण होत नसतील तर अशा वेळेस मात्र ही स्त्री पुरुष हे नवरा बायको म्हणा, नवरा बायको किंवा नवरा असे आपल्या गरजा बाहेर जाऊन पूर्ण करत असतात. आणि त्याच्यामुळं असं कुणी नवरे त्यांना काय म्हणतात ना, सांगण्याचा मुद्दा हा आहे की काल एका महिलेचा, आम्ही काल परवा एका महिलेचा एक व्हिडिओ बघितला, ज्याच्यामध्ये तिचं असं म्हणणं होतं की काही टिकल्यावाल्या महिला ज्या आहेत, आता खूप साऱ्या महिला टिकल्या लावत्यात आता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, पण ठळक टिकल्या लावणाऱ्या काही महिला आहेत अशा ज्यांचे नवरे स्टेपनी आहेत आणि त्यांचे नवरे त्यांना हॉटेलमध्ये, रूममध्ये, फोर व्हीलर गाडीमध्ये नेऊन घालतात रूममध्ये आणि त्यांना पिकअप करून आणतात, नेवतात, सोडतात आणि हे घरात फक्त स्टेपनी राहतात, म्हणजे ते काहीच कामाचे नाहीत, असं तिचं म्हणणं आलेलं होतं. आता आणि ही माहिती तिच्याकडं ऑफिशियली पाठवलेली आहे असं तिचं म्हणणं आहे. आता मुद्दा हा आहे की वैयक्तिक जी माहिती असते कुठल्याही व्यक्तीची, स्त्री पुरुष असो, लहान लेकरू असो, कुणी असो, त्यांची वैयक्तिक माहिती ही कुठलीही यंत्रणा, कुठलंही कार्यालय हे म्हणजे काय म्हणतात ना, सरकारी असो किंवा निमसरकारी असो, कुणी असो, हे वैयक्तिक माहिती कुठल्याही व्यक्तीला प्रोव्हाइड करत नाही.
कारण याच्यामध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, गोपनीयतेचं तत्व आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये हीच वैयक्तिक माहिती जर कुणी मागत असेल एखाद्या व्यक्तीची, तर ती माहिती माहितीच्या अधिकाराखाली सुद्धा कुणालाही दिली जात नाही. पण मात्र एखाद्या व्यक्तीची वैयक्तिक माहिती जर कुणाला काढायची असेल तर कोर्टाची ऑर्डर लागते. कोर्टाच्या ऑर्डरशिवाय ती माहिती मिळत नाही. परंतु सदरील महिला या बाबतीत अफवा पसरवत आहे की ही ऑफिशियली माहिती आहे, काही टिकल्यावाल्या बायांचे नवरे त्यांना हॉटेलमध्ये नेऊन सोडतात आणि ते थोडे स्टेपनी आहेत, ते फक्त स्टेपनी म्हणून राहतात घरी. जर असे नवरे, अशा टिकल्यावाल्या महिलांचे नवरे जर त्यांना हॉटेल रूममध्ये नेऊन सोडत असतील आणि हिच्याकडे ही माहिती गोळा होत असेल तर ते नवरे रिकामेच राहत असतील. त्यांच्या गरजा ज्या असतात त्यांच्या गरजा ही पूर्ण करते काय बाई, जी ही माहिती गोळा करत फिरत राहते, वैयक्तिक माहिती. ही माहिती गोळा करत असताना ते जे रिकामे राहिलेले नवरे त्यांच्या गरजा ज्या काही असत्या ह्या त्यांच्याजवळ जाऊन ही निजून येते का, ही त्यांना सहकार्य करते का, ही त्यांच्या घरात राहते का, जाऊन त्यांच्याजवळ झोपती का ही, की जेणेकरून बाबा तुझी बायको तू नेऊन घातलीस तिकडं हॉटेलमध्ये तर मी तुझ्याजवळ येते, मी रिकामीच आहे. आणि जर अशा काही टिकल्यावाल्या बायका जर त्यांना जर नवऱ्यांनी नेऊन घालत असतील हॉटेलवर तर कृपा करून मला कॉन्टॅक्ट करा, मी त्या बाईचा कॉन्टॅक्ट देते आणि तुमचे नवरे तिच्याकडे पाठवा, एका मागून एक बसू द्या, म्हणजे तिला कळल की कुठल्या नवऱ्यांना पुरुषांना हरासमेंट करत असताना त्यांना त्यांच्या पुरुषत्वावर बोलताना, त्यांच्या माणूसपणावर बोलताना आपण काय बोलतोय आणि काय नाही. तर ज्या काही त्या तिच्याकडे डाटा उपलब्ध झाला टिकल्यावाल्या बायांचा, तर त्या टिकल्यावाल्या बायांना माझी विनंती, तिनं ते सांगावं कोणत्या टिकल्यावाल्या बाया आहेत आणि त्या टिकल्यावाल्या बायांच्या नवऱ्याजवळ हिनं जाऊन निजावं, म्हणजे त्यांच्या गरजा पूर्ण होत्या. बरोबर आहे का नाही? नवरा बायको असताना हे जर इतका पिच्छा करून जर माहिती काढीत असन आणि नवरे जर त्याच्या बायकाला नेऊन घालीत असते तर मग हिनं तिथं जाऊन निजावं ना की बाबा तू तिथं नेऊन घालास, मी निसते तुझ्याजवळ म्हणून, मी तुमच्याजवळ निसते, आणि मग एकामागून एक लाईन लावली जाईल आणि त्याच्यामध्ये मी पण सहकार्य करेल की बाबा टिकल्यावाल्या बाया ज्या आहेत ना त्यांचा डाटा गोळा झालाय ना तिच्याकडं, तर त्या डाटा गोळा झालेल्या महिलांचा डाटा माझ्याकडे पण द्यावा, मी त्यांच्या नवऱ्याला बोलून त्यांचं मीटअप करून देते, मीटिंग करून देते की बसा हिच्यावर, चढा हिच्यावर, म्हणजे मग हिला कळन की कोणते नवरे कुणाला नेऊन घालायला लागलेत म्हणून. तोंड दिलंय म्हणून काही बोलायचं नसतंय. दुसरी गोष्ट आणखीन, जर एखादी बाईला ना एखादा नवरा त्या बाईचा टिकल्यावाल्या बाईला जर एखादा तिचा नवरा नेऊन सोडत असन हॉटेलवर, ती त्याच्यात राजी असन, तो राजी असन, तिच्याजवळ येणारा जाणारा तिच्याजवळ झोपणारा सुद्धा राजी असन, तर तुझं काय फुकणं दुखत आहे का ग बाई? तुझं काय दुखत आहे? त्यांचं दुखन त्यांना काय असेल, त्यांनी काय तुझ्याकडे अर्ज केलेत का? हां, मी अभि राजेन कोण क्या करेगा का जागते, काय करायचं पडलं तुला त्याच्यामध्ये की ते नेऊन घालायला लागलं? कुणी घालू दे, घालू दे ना, तुझं काय दुखायला लागलंय? ते त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे, ते त्यांचं वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. त्यांच्या त्या स्वातंत्र्य भोगण्यामुळे कुणाचा मानवी हक्काचं उल्लंघन होत नसेल तर तुझं काय फुकणं दुखायला लागलंय?
पण अफवा पसरवायच्या, खोटी माहिती पसरवायची, त्याच्यातून बदनामी करायची, हे तिचा धंदा. ब्लॅकमेल करायचं हे तिचा धंदा. आता आम्हाला ब्लॅक म्हणजे का आम्हाला तिला बदनाम करता येत नाही का? आम्हालाही म्हणता येतं की बाई, तू व्हॉट्सअपवर बायाचे फोटो पाठवून, त्यांची साईज पाठवून, त्यांचा रेट पाठवून तू धंद्याला लावायला लागलीस, त्याच्यावर तू पैसे खायलीस, म्हणता येणार नाही का? पण आम्ही म्हणणार नाहीत. आम्हाला असं म्हणता येणार नाही का की 10-12 वर्षापूर्वी हिला 5 सेंटर चलित होती पार्लरच्या नावाखाली, तेव्हा हिला धरलं होतं आणि बातम्या येत्या म्हणून हिने लाखो रुपये घालून ते प्रकरण दाबले होते. आम्हाला म्हणता येणार नाही का? म्हणता येते, पण आम्ही असं म्हणणार नाही. आम्हाला म्हणता येणार नाही का हिच्या मागं हिचा नवरा हिंडतोय दिवस रात्र, हिच्या बॅगा उचलीत आणि हे करीत, ह्यो भाड माप्या आहे म्हणून हिनं कुठूनही गोळा करून आणलेलं, लुबाडून आणलेलं, ब्लॅकमेल करून आणलेलं त्याच्या हातात देती आणि तेच मोजून असं मोजतोय, भाड माप्या आहे म्हणून, भाड खाऊ आहे म्हणून. हा, असं आम्हाला म्हणता येणार नाही का? पण आम्ही म्हणणार नाही. काय कसूर आहे त्यांचा, काय दोष आहे त्यांचा? हिला कंड आहे जास्त दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये खुपसायचा आणि त्याच्यामुळे असलीचा कंड जिरवायला मग अशा टिकल्यावाल्या बायाचे जे नवरे सोडायलेत ना हॉटेलवर, त्यांना एका मागून एक चढावं लागत असते. पण नाही, तिचं ते जिरतच नाही, कायद्यानं तर जिरच नाही. त्याच्यामुळं आता बघतोय आम्ही कसं कसं होतंय, काय काय होतंय आणि कायदेशीर कारवाईचा याच्यासाठीच आम्ही हे करतो. नाही तर आतापर्यंत तर रिकामे झालं असतो, हाणून मारून चांगली रेमटून आम्ही रिकामी केली असती. पण आम्ही कायद्याचा आदर करतो, कायद्याचा सन्मान करतो, कायदेशीर प्रक्रियेनं चालतो म्हणून आहे. आणि खालून ज्या कमेंट करतात ना त्याला बी सांगणं की गव्हाबरोबर किडे रगडत असेल तर असे लईच किडे रगडते, तर ती तोफाला देती मागं राहती, तरी बी ह्याला कळा नाही. हे नंबर एक वाले आहेत, ते बड्यावालं खाते, तर ती का आपली हाय का?
असे सांगते लोकांना.
हो, असं सांगतीया, एवढं तर बदनामी करतीया. कुणाचं लेकरू सोडाना, कुणाची पोरगी सोडिना, कुणाची भाऊ सोडिना, कुणाचा बाप सोडाना. तिला वाळीत टाकलंय, तिला ते बोलेना, तिने इंटरकास्ट मॅरेज लावलं, फलानं केलं. अगं माय, तुला सुद्धा कंड होता तर तू सुद्धा घरातून पळून गेली होतीस की जणू, आता तूच सांगतीस. आ हो, मग तू सुद्धा पळून जातेस.
नाही, हीच चांगली जास्त. सगळ्यात बेस्ट आहे.
आता माया बहिणीचं लग्न जर म्या पळून जाऊ नये म्हणून किंवा तिच्या इच्छेनं जर चार माणसात लावलं असेल, तिचं राईट टू चॉईस आहे, तिला जोडीदार निवडण्याचा अधिकार आहे. मग त्याच्यात भावांना विरोध करू द्या, माईना विरोध करू द्या, तुम्ही आम्ही विरोध करू द्या, कुणाचं चालतंय? मी कार्यकर्ते आहे, मी जर लोकांचे लग्न इंटरकास्ट लावित असेल तर माझ्या घरातलं इंटरकास्ट लग्न मी का लावू नये? मी कशाला दुसऱ्याला ज्ञान शिकवू? माझ्याच घरात जर मी माझ्या जातीचे सोयीपणा बघत बसत तर आ? आणि मग तुला जर तुझा अधिकार असेल तुला पळून जाऊन लग्न करायचं तर दुसऱ्याला नाही होय. करीत असतात भाऊ बी विरोध, भाई माई सुद्धा करीत असतात विरोध, कारण ते त्याच्यातून आलेले असतात. करू द्या, त्याचं काय घरानं आलं का, अर्ज आलं का माय तुझ्याकडे की माझ्या बहिणीनं इंटरकास्ट लग्न केलं, दी टंगड्या त्याला जाऊन, त्याला टंगड्या दी जाऊन अशा, म्हणजे तो हा जिरण चांगला.
अरे हो ना, काय बयाला जेलमध्ये घाली ती, काय बयाला भांडणं करून गुन्हे घडवून आणती, सगळ्या एक एक बाया नेमलेली तिनं. तिच्या अकाउंटला जाऊन कमेंट करायची नाही, ह्यांना आवडत नाही. हां, तिथं माझा दौरा आहे तर मग इतक्या बायांनी मला कपडे घेतले पाहिजे. अगं कुणी बी घेऊ दे, काही घेऊ दे, कुणी स्प्रे मारू दे, कुणी काय काय द्यायचं ते देऊ दे, कुणी फ्लॅट घ्यायला पैसे देऊ दे, हप्ते देऊ दे. हा, तो सरळ आणा, आमचं त्याच्याबद्दल बी म्हणणं नाही, तो सरळ आण. पण आम्ही काम करायला सुद्धा चांगल्या ठिकाणी कुठं जाऊ नये, कुणी हॉटेलमध्ये जाऊ नये, कुठं जाऊ नये. हा, तो मात्र सरळ करावा, पण आपण नाही करायचं.
ते दोघंच चांगले नवरा बायको.
ते गुंड कशा असते तर प्रोटेक्शन मनी मागत असतात. तुमको इस गली में धंदा करना है ना तो प्रोटेक्शन मनी देना पडेगा. तर तिचं हिचं असा धंदा आहे की तुम्हाला यूट्यूबला चॅनल चालवायचं असेल ना तर मग माझं ऐकायचं, मी दादा. हो, अग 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 भले भले इथं गेल्यात हे सोशल मीडिया हाई, आणि तो काय हाई ग, हिचं काय शिंगटात पेवतो, आणि तू काय दादागिरी करतीस आणि तू काय बोलतीस. हिला मात्र माहितीये का, ही काय म्हणते की मी म्हणणंच आहे ना की आपल्या जर सोडित असेल ना, नवरे सोडित असेल ना, तू बी जाय ना माय, तू नवऱ्याला घरी ठेवून जाय.
नाही
नाही नाही, हिनं बी जावा ना, एखाद्या हॉटेलमध्ये जावा, तिच्या मॅनेजर ठेवलेला असं अगर बाई ठेवली असं ना घरी, तिला राखण बाहेर दरवाजा ठेवा, नाही तर बाथरूममध्ये तिला कोंडून ठेवा. आणि मग आपण एखाद्या दारुड्या गांजाड्या काय पानं खाऊन सुपाऱ्यात पुड्या खाऊन असा रंगीन लाल झालेल्या याच्यावर जाऊन झोपावा, काय इच्छा आहे तर करावा.
जात नाही ना,
वैयक्तिक स्वातंत्र्य आहे ना. आणि हिला लय पुन्हा पुळका येतोय आणि हे करतोय. ह्या बा, जे काही आम्ही कुठल्याही धर्माला नावं ठेवत नाहीत. अंधश्रद्धा पाळणाऱ्यांवर अंधश्रद्धेमुळे कुणाला त्रास होत असेल तर आम्ही त्याच्यावर क्रिटिसाइज म्हणून आम्ही बोलणार, मत व्यक्त करणार. तो तुझाही अधिकार आहे, तो आमचाही अधिकार आहे. हां, पण मनुवादी विचारांना satyabhama saundarmalच काय, आमच्या हजारो पिढ्या आम्ही बोलणार आणि आम्ही विरोध करणार मनुवादी विचारांना सुद्धा. त्याच्यामुळं बाकीच्या गोष्टी मला सांगत बसायचं आणि माया नादी लागत नाही. satyabhama saundarmal तर satyabhama saundarmalच आहे. हां, मी कायद्यानं चालले म्हणून आता सध्या तुझं निभाय लागले. ज्या दिवशी मला वाटेल की मला आता जेलमध्ये जायचं आहे त्या दिवशी तो हा पूर्ण बंदोबस्त केल्याशिवाय satyabhama saundarmal बाहेर जेलमध्ये जाणार नाही. पण तुला जर वाटत असेल जेलमध्ये जायचंय किंवा हिला घालायचं तर इतक्या सहज तर मी तुझ्या हाती लागत नाही, इतक्या सहज मी तुझ्या हाती लागत नाही. ज्या दिवशी वाटेल मी हाती लागणार आहे त्या दिवशी तो हा पूर्ण बंदोबस्त जर नाही केला तर नावच सांगणार नाही. मी बी कार्यकर्तीच आहे, मी काय 20 वर्ष अशी काय गोट्या खेळून नाही आलेली तर समाजात राहिलेले. मोह काय नाही आमचं, काय नसते. पण तो लय हाय म्हणतीस ना तर मग बघू ना, पण जे काय आहे ना बाबा, इज्जतीनं राहावं, इज्जतीनं खावं. जिथून काय कुठून आणायलीस कमवायलीस तर कमवू ना माय, आम्हाला त्याचं काय करायचं आहे. पण म्हणा आम्ही यूट्यूबवर व्हिडिओसुद्धा टाकू नये. हाटलीतला व्हिडिओ टाकला की नवऱ्यानं नेऊन सोडली, आम्ही कामातला व्हिडिओ टाकला की तिनं पैसे घेतले. आणि ही दारू दारू माफियावाल्याकडून एवढाले स्प्रे आणती, ते काय खुपसायला आणती का? हा भोकाचा वास हिंबट जर सुटू नये म्हणूनच आणत असेल ना त्याच्याकडून जाऊ जाऊ. कसे कोण देतात माय आम्हाला काटा काढत कुणी पाणी सुद्धा विचारित नाही आता. आणि हिला असं सगळं देते तर ते कसे फुकट देतात होय? हा, आणि नेमके तेच कसे देतात, तेच कसे देतात?
नाही, इथं झाकून ठेवतो ते.
हा नाही मी लय अग अरे.
काय प्रॉब्लेम